नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण गेल्या दोन महिन्यापासून संपत असल्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे बदल झालेले आहेत. तर जोपर्यंत मोबाईल भेटणार नाही तोपर्यंत आपण काम करणार नाही असं बऱ्याचशा भगिनींचं म्हणणं आहे. तर भगिनींनो, काम करा असं मी म्हणत नाही. तर आणि काही भगिनींच्या कमेंट आलेल्या आहेत की त्या काम करतायत, तर त्यांनी सांगितलं की ताई व्हिडिओ करा. तर माझी सगळ्याच भगिनींना विनंती असेल, तुम्हाला काम जरी करायचं नसेल परंतु हा अपडेट दोन महिन्याच्या कालावधीमध्ये खूप सारे बदल हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर झालेले आहेत. त्यामुळे आपण फक्त समजून घेण्यासाठी, कारण की आपल्याला मोबाईल भेटल्यानंतर हे काम करायचंच आहे, या हिशोबाने भगिनींनो आपण फक्त व्यवस्थित व्हिडिओ पहा, कारण की खूप सारे बदल झालेले आहेत. त्याच्यातील फक्त एक बदल मी तुम्हाला सविस्तररित्या सांगणार आहे, कारण की आपल्याला डेली ट्रॅकर म्हणजे आपण जी रोजची हजेरी भरतो तर त्याच्यामध्ये आता जी पी एस फोटो आलेला आहे. तुम्ही साधाही करू शकता किंवा G P S G P एसमधला देखील फोटो टाकू शकता. तर हे तुम्हाला मी पूर्ण सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळं कळणार आहे. अगदी सोपं आहे, एवढं कठीण नाही, परंतु समजून घेतलं तर सोपंच आहे. तर बघा, आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर डेली ट्रॅकर ओपन करतो. मी तिथून दाखवणार, त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. डेली ट्रॅकर ओपन केलेला आहे. ओपन केल्यानंतर ह्या पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होतं. तर त्यानंतर हे ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर जे पेज ओपन होणार त्याच्यातलं तुम्हाला आता हे जे दिसत आहे ए डब्ल्यू सी फोटो, तर तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. तर ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला कॅमेरा दिसणार, तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचा आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तर तुमच्यासमोर हे तीन ऑप्शन येणार आहेत. बघा भगिनींनो, तीन ऑप्शन येणार आहेत. हे तीन ऑप्शनपैकी तुम्हाला आता हा जी पी एसचा आहे, तुम्ही जर याच्यावर क्लिक केलं तर जी पी एसमधून फोन निघणार, तिथं तुम्हाला रेखाव ऑप्शन्स आणि अंगणवाडीचं ॲक्युरेट म्हणजे तुम्ही कुठल्या ठिकाणून हा फोटो घेतला गेला ते ह्या फोटोच्या माध्यमातून समजणार. तुम्ही या याच्यावर क्लिक केलं तर तसा फोटो येणार. त्याच्यानंतर नुसतं याच्यावर क्लिक केलं तर याच्यातनं कॅमेऱ्यातनं जसा आपला साधा फोटो येतो तसा येणार. आणि त्याच्यानंतर तुमच्या फोनमध्ये ओपन कॅमेरा असेल म्हणजे तुमच्या फोनमध्ये काय आहे त्याच्यावरनं आहे. जर तुमच्या त्या जर ओपन कॅमेरा असेल याच्यावर क्लिक केलं तर याच्यातनं देखील तुम्ही फोटो काढू शकणार. तशा तीन पद्धतीनं तुम्ही क्लिक करून फोटो काढू शकता. आणि समजा तुमच्या याच्यात जी पी एस नाही आणि ओपन कॅमेरा नाही तर फक्त तुमच्याकडे कॅमेरा म्हणून ऑप्शन येईल आणि त्याच्यावर क्लिक केल्यावर तुमचा फोटो निघणार आहे. त्याच्यामुळे गोंधळात कोणीच पडू नका. आणि त्याच्यानंतर हे जे खालचं चौकोन आहे ते याच्यावर क्लिक करू नका. फक्त तुम्हाला ज्या कॅमेऱ्यातनं फोटो काढायचा आहे, जिथून काढायचा आहे, तुमच्यासमोर जर अशा पद् आणि काहींचं अशा पद्धतीने देखील ओपन होणार नाही, काहींचा डायरेक्ट फक्त कॅमेरा ओपन होईल.
क्लिक केल्यानंतर फक्त कॅमेरा ओपन होईल असं देखील होऊ शकतं, त्याच्यामुळे चिंता करू नका. जर हे तीन ऑप्शन आले तर त्याच्यातून तुम्ही कुठल्याही ऑप्शनला क्लिक करून तुमचा फोटो हा निघणार आहे. आणि फोटो जर व्यवस्थित निघत नसेल तर आपण परत बॅक जाऊन ह्या ॲरोला क्लिक करून बघा, हा जो वर ॲरो दिसत आहे याला क्लिक करून तुम्ही परत फोटो काढू शकता. टेन्शन घ्यायचं नाही जर व्यवस्थित फोटो आला नाही तर. ह्या तीनपैकी एक कुठल्याही याला तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यानंतर तुम्ही फोटो काढू शकता. फक्त याच्यातनं जर काढलं तर याच्यातनं तुमचा रेखांश अक्षांश म्हणजे प्रत्यक्ष अंगणवाडी केंद्रामध्ये जिथं आहे तिथलं लोकेशन सहित हा फोटो निघणार आहे. तर मी जे तुमचं पहिलं जी पी एस कॅमेरा आहे तर मी याच्यावर क्लिक केलेला आहे. म्हणजे मी आज जो तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे तर मी याच्यावर क्लिक केलं आणि याच्यावर क्लिक करून मी डायरेक्ट फोटो काढलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता की मी रेखांश आणि अक्षांशवाला जो असतो तर त्याचा मी फोटो काढलेला आहे आणि दाखवण्यासाठी तर तुम्हाला मी सांगितलं की तुमच्याकडे ते दोन पर्याय देखील आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपल्या जर आपण खाली पाहिलं तर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही जो फोटो कॅप्चर केलेला आहे किंवा तुम्ही जो फोटो काढलेला आहे तो तो तुम्ही इथं सबमिट करणार, सबमिट करायचा आहे. त्याच्याशिवाय तो फोटो तुमचा कॅप्चर होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज येईल. तर बघा इथं जर तुम्हाला दिसलं की कॅप्चर्ड म्हणजे ग्रीनमध्ये जर कॅप्चर्ड असेल म्हणजे तुमचा फोटो तिथं आलेला आहे. तुम्ही तिथं परत क्लिक करून तिथं फोटो आलेला आहे का हे देखील पाहू शकता, पण हे आपण शेवट बघू. आणि त्याच्यानंतर अगदी नियमितरित्या तुम्ही आधी उपस्थिती नंतर नाश्ता हे भरायचं आहे. आणि तुम्हाला फोटो कुठले कुठले घ्यायचे हे देखील तिथं दिलेलं आहे. आधी आपण ते बघून घेऊ की आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी तुम्ही फोटो घेऊ शकता कसा, आधी ते बघू. तर बघा भगिनींनो, इथं मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे त्याच्यासाठी की तुम्हाला अगदी व्यवस्थित कळावं म्हणून. बघा एस सी एम डिस्ट्रीब्युशन म्हणजे तुम्ही गरम ताजा आहार देत असताना फोटो कॅप्चर करू शकता. त्याच्यानंतर मॉर्निंग स्नॅक म्हणजे तुम्ही नाश्ता देत असताना देखील फोटो घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर प्री स्कूल एज्युकेशन म्हणजे तुम्ही पूर्व प्राथमिक शिक्षण देत असताना फोटो घेऊ शकता. म्हणजे तीन कंडिशनचे तीन परिस्थितीमध्ये फोटो तुम्ही घेऊ शकता. गरम ताजा आहार देत असताना, त्याच्यानंतर नाश्ता देत असताना किंवा पूर्व प्राथमिक शिक्षणमधला आकारयुक्त अभ्यासक्रमातला कुठलाही तुम्ही याच्यातला फोटो म्हणजे तीन प्रकारच्या परिस्थितीतला फोटो तुम्ही घेऊ शकता. हे सांगायचं राहिलं म्हणून मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला तर जेणेकरून झूम करून तुम्हाला मी पूर्ण सांगू शकते. बघा इथं जर तुम्ही पाहिलं तिथं आहे एस सी एम डिस्ट्रीब्युशन म्हणजे गरम ताजा आहार वाटप करताना, त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण बघा प्री स्कूल एज्युकेशन ते देत असताना, आणि त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही पाहिलं तर मॉर्निंग स्नॅक. बघा हे स्क्रीनशॉट एवढ्यासाठी काढला की तुम्हाला अगदी परफेक्ट मी सांगू शकते. म्हणजे इत्यादी तीन प्रकारच्या कंडिशनमध्ये तुम्ही फोटो बालकांचा घेऊ शकता. आणि बघा तुम्हाला आता जी पी एसमध्ये घेतलेला फोटो अशा पद्धतीनं येतो. म्हणजे अगदी रेखांश अक्षांश आपला अंगणवाडी केंद्र म्हणजे कुठं आहे तर वेळोदे बघा महाराष्ट्र तुम्ही पूर्ण पाहू शकता. मी अगदी झूम करून तुम्हाला दाखवते.
तारीख देखील येते, पण ती तारीख आपल्या याच्यामध्ये जो पोषण ट्रॅकरचं हे आहे त्याच्यामध्ये तेवढं ते बसत नाही, त्याच्यामुळे तारीख आली नाही, आजच्याच तारखेचा आहे. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि समजण्यासाठी व्हिडिओ करण्यासाठी मी भरलेला आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर मी सुद्धा अजून काम करत नाही, परंतु आपल्या काही भगिनींची डिमांड होती की ताई ही व्यवस्थित समजावं म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला सांगितलं कॅप्चरवर ग्रीनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने फोटो परत पाहू शकता. हा मी परत पाहून फोटो पाहूनच मी काढलेला स्क्रीनशॉट काढलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या ॲरोवर जाऊन परत बॅक जाऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला याच्यानंतर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे उपस्थिती, नाश्ता आणि त्याच्यानंतर गरम ताजा आहार याच्यावर पण क्लिक करून तुम्हाला गरम ताजा आहार देखील भरून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात शेवट आपल्याला ॲक्टिव्हिटी भरून घ्यायची आहे आणि अगदी नेहमीसारखा तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि पूर्ण माहिती भरून गेल्यानंतर तुमचा डेली ट्रॅकरचा फॉर्म अशा पद्धतीने पूर्ण होतो, तुम्ही पाहू शकता. कॅप्चर्ड म्हणजे हे आपला फोटो इथं सबमिट झालेला आहे. त्याच्यानंतर तुमचा गरम ताजा आहार भरून मग तुमची ॲक्टिव्हिटी भरल्यानंतर मग तुमचा हा पूर्ण फॉर्म हा सबमिट होत असतो. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर डेली ट्रॅकर पूर्ण मी तुम्हाला पूर्ण फॉर्म म्हणजे फक्त कुठून कसं करायचं, फोटो कसा ॲडजस्ट करायचा हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर तुम्हाला उपस्थिती कशी भरायची माहिती आहे, त्याच्यानंतर गरम ताजा आहार कसा भरायचा हे देखील माहिती आहे. त्याच्यामुळे तेवढं मी सांगितलं नाही, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला ह्या ऑप्शनवर जर गेलो आपण तर इथे तुम्हाला नाश्ता आणि उपस्थिती तुमची येते. ह्या ऑप्शनला क्लिक केलं म्हणजे तुमची गरम ताजा आहारचे लाभार्थी उपस्थित होतात. तर अशा पद्धतीने तिथं जाऊन ते भरायचं आहे. ते काम आपण आधीपासून करत होतो, म्हणून फक्त फोटोचं जे नवीन आलेलं आहे तर हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न केला. अजून खूप सारे बदल झालेले आहेत, तर मी दररोज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ते अगदी व्यवस्थित समजवणार आहे. फक्त आपला रिस्पॉन्स चांगला आला तर खूप उत्तम होईल. आणि मी काम करा असं सांगत नाही, परत एकदा सांगते, पण आपल्याला हे काम भविष्यात करायचं म्हणून समजून घ्या, म्हणून देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.